रामदास कदम यांचा, रामदास कदम यांचा, रामदास कदम, रामदास कदम.
नीम का पत्ता कड़वा है,
रामदास कदम
नीम का पत्ता कड़वा है,
रामदास कदम
गली गली में शोर है,
रामदास कदम चोर है,
गली गली में शोर है,
रामदास कदम चोर है.
रवींद्र चव्हाण साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
रवींद्र चव्हाण साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
त्या गालावर मारा.
आज भाजप malvan तालुका कार्यालयामध्ये किंवा कार्यालयाच्या समोर आपण सगळे जमलेलो आहोत. त्याचं कारण असं आहे की या जिल्ह्याचे पालकमंत्री, या कोकणचे सुपुत्र आणि ज्याला कोकणची पूर्णपणे जबाबदारी, एक संघटनात्मक जबाबदारी दिली असे सन्मान रवींद्र चव्हाण साहेब यांच्या जो काही वक्तव्य रामदास कदम यांनी केलं, खरं म्हणजे ते युतीच्या आपल्या युतीमध्ये आहेत आणि महायुतीचा आघाडी आम्ही पण पाळतो, सातत्याने मी पाळत आलो. वरिष्ठ नेते माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, फडणवीस साहेब, अजितदादा, ही वरची सगळी मंडळी पाळतात, परंतु खाली कोणीतरी म्हणजे रामदास कदम सारखा काही ज्याची स्वतःची व्हॅल्यू संपली असा माणूस काहीतरी बोलतो आणि खरं म्हणजे चव्हाण साहेबांवर बोलतो, तेव्हा निश्चितच आमच्या भावना तीव्र आहेत. ज्या रस्त्याविषयीचा विषयासंदर्भात जे रामदास कदम बोलले, मी असं म्हणेन की चव्हाण साहेबांनी त्याचं स्पष्टीकरण केलं, ते आम्ही करण्याची गरज नाही आहे. परंतु हा रस्त्यामध्ये जो का सिंधुदुर्गमध्ये जर रस्ता पूर्ण झाला तर रत्नागिरीमध्ये का होऊ शकला नाही किंवा तो जो मागचा भाग का होऊ शकला नाही, ह्याची जर आत्मपरीक्षण रामदासभाई कदमाने केलं आणि त्यांच्या मागे खरं म्हणजे रस्ता थांबण्यामागे चव्हाण साहेब नाही आहेत, तर रस्ता का थांबला ह्याच्या मागे त्यांचीच माणसं आहेत, ती त्यांची कोण आहे ती रामदासभाई कदमांनी शोधून पाहावी. कारण ह्याचं कारण असं आहे की त्या माणसांना, तिथल्या माणसांना हाताशी धरून ज्या केसेस टाकल्या गेल्या आणि सातत्याने ते काम रखडण्याचं काम केलं, हे काय चव्हाण साहेबांनी नाही केलं. चव्हाण साहेब निश्चित सांगू शकेल, ही खरं म्हणजे केंद्रीय एजन्सी आहे, ते काम करतं ते, परंतु चव्हाण साहेबांनी असं असताना सुद्धा कधी स्वतःची जबाबदारी झिडकारले किंवा नाकारले नाही आहे. चव्हाण साहेब म्हणतात की आम्ही कोकणचा सुपुत्र आहे, ही माझी जबाबदारी आहे आणि त्याने तन मन धन स्वतःच्या खिशातले पैसे सुद्धा टाकून गेल्या वर्षी त्यांनी काही गोष्टी केल्या. का केल्या तर आपला कोकणातला चाकरमानी सुखरूपपणे या, या प्रवास करावा. परंतु असं करत असताना सुद्धा रामदास कदमांसारखे जे वाचाळवीर जे काय बोलत आहेत चव्हाण साहेब, खरं म्हणजे मी असं बोलणार नाही, पण रामदास कदमांची कुठल्याही प्रकारची लायकी नाही. मी आपल्याला मुद्दाम एक किस्सा म्हणून सांगेन, रामदास कदम हे युतीमधून जेव्हा राणेसाहेब बाहेर पडले तेव्हा बाहेर पडण्यामध्ये पहिले होते. आणि मुद्दाम सांगतो, मी सरपंच असताना तात्कालीन त्यावेळी आम्ही माननीय राणे साहेबांची जी टेलिफोन डायरी होती ही डायरी सकाळी रामदास कदम सिद्धिविनायक जवळ ठेवतात, जी माझी स्वतःची होती, आणि संध्या राम राणे साहेबांबरोबर होत्या आणि संध्याकाळी ते तिथेच थांबतात. खरं म्हणजे रामदास कदम हे पूर्णपणे स्वार्थी आहेत, त्यामुळे स्वार्थीवर फार बोलण्याची गरज नाही. परंतु ह्याच्यानंतर रामदास कदम जर चव्हाण साहेबांबद्दल जर काही चुकीचं वक्तव्य करतील तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांना जशास तसं उत्तर देतील, यामध्ये कुठली शंका नाही. माझी विनंती आहे की महायुतीच्या कुठल्याही ज्या कार्यकर्ते किंवा खालच्या नेत्यांनी वरचे जे नेते ज्याप्रमाणे वागतात त्याप्रमाणे वागावं. आम्ही सुद्धा अशी चूक करणार नाही, परंतु जर अति झाला हा आमच्या डोक्यावरचा विषय घ्यायला तर आम्ही रामदास कदम बोलतो, पण ह्याच्यानंतर जर रामदास कदम काय बोलले तर निश्चितप्रमाणे आम्ही त्याच भाषेत कार्यकर्ते उत्तर देण्यासाठी चव्हाण साहेबांची असण्याची गरज नाही आहे.
नीम का पत्ता कड़वा है,
रामदास कदम भडवा है,
नीम का पत्ता कड़वा है,
रामदास कदम भडवा है,
रामदास कदम हाय, रामदास कदम रामदास कदम।
हाय हाय, हाय हाय.